राष्ट्रवादीचे माजी मंत्री व परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचं नाव. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की धनंजय मुंडे यांची संपत्ती किती व त्यांचा व्यवसाय काय. धनंजय मुंडे यांच्या नावावर 3 कोटी 67 लाखांपेक्षा अधिकची जंगम मालमत्ता आहे, तर त्यांच्या पत्नीच्या नावावर 2 कोटी 20 लाखांची जंगम मालमत्ता आहे. सोबतीला 17 कोटी 50 लाखांची स्थावर मालमत्ता मुंडे कुटुंबाच्या नावावर आहे. त्याचबरोबर मुंडे कुटुंबाकडे 81 तोळे सोने व 1.5 किलो चांदी आहे. त्याचसोबत धनंजय मुंडे हे चारचाकी गाड्यांचे मोठे शौकीन आहेत. त्यांच्या ताफ्यात एक टोयोटा इनोव्हा, एक फोर्ड एंडेवर, एक रॉयल एनफिल्ड व दोन ट्रक आहेत व त्यांच्या पत्नीकडे एक टाटा हेक्झा कार देखील आहे. त्याचसोबत मुंडे यांची बीड, मुळशी, जिरेवाडी येथे बरीचशी शेतजमीन आहे व मुंडे परिवाराने 2 कोटींचं कर्ज देखील काढले आहे. ही झाली त्यांची संपत्ती. आता पाहूयात त्यांचा व्यवसाय काय. धनंजय मुंडे हे याआधी जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड व व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस लिमिटेड या कंपन्यांचे संचालक राहिलेले आहेत. पूर्वी ते अनेक साखर कारखाने, सहकारी बँकांच्या संचालक पदावर राहिलेले आहेत. सध्या ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समता प्रतिष्ठान व Maharashtra State Handicap Finance and Development Corporation या शासकीय संस्थांचे ते संचालक आहेत. शेती, व्यवसाय, आमदारकी यातून मिळणारे उत्पन्न हे धनंजय मुंडे यांच्या उत्पन्नाचे मार्ग आहेत. त्याचसोबत धनंजय मुंडे यांच्यावर एकूण 9 क्रिमिनल केसेस दाखल आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.